बंद भगिनी बंदू भगिनीन आज बऱ्याच दिवसातून मी सांगलीला आलोय एक काळ असा होता की सांगलीला माझं जाणं येणं नेहमी असायचं अनेक सहकारी होते काही हयात आहेत काही हयात नाहीत पण सांगलीचं नेतृत्व नव्या पिढीच्या हातात आहे निवडणूक झाली अनेक निवडणुकीना सांगलीच्या नागरिकांनी सतत आम्हाला लोकांना पाठिंबा दिला चांगलीच्या विकासामध्ये सहकार्य केलं या ठिकाणची शेती संपन्न व्हावी यासाठी एकेकाळी नदीमध्ये बंदाचे बांधायचं काम चांगलीपासून सुरू झालं नंतरच्या काळामध्ये माळेराव सरकारी साखर असो अन्य संस्था दूध संघासारख्या असो या सगळ्यामध्ये सांगलीचा सा वाटा हा मोठा वाचा होता सांगलीनं नेतृत्वसुद्धा ने केले माळेरावचे सेवस होती चंद्राम सारखं जबाबदारी होती अनेकांनी त्यांना साथ दिली आणि या भागाच्या एकंदर शेती व्यवसायाच्या उद्योगाला हातभार लावण्याच्यासाठी सांगलीची मदत ही नेवी राहिली आणि त्यामुळे सांगलीचा नाव हा सर्वचा आपल्या भागा होत्या लोकसभेची निवडणूक आली याच्या आधी अनेक निवडणुकीला मी स्वतः उभा असेल मला सुरुवातीच्या काळात प्रचारासाठी यावं लागलं पण नंतरच्या काळामध्ये मी प्रचाराला सुद्धा इथे कधी आलो नाही आणि मी आलो नसलो तरी मत द्यायला तुम्ही कधी चुकला नाही नंतरच्या काळामध्ये गेल्या चार निवडणुका देशाच्या लोकसभेमध्ये तुम्ही सुखियाला निवडून दिलं ही निवडणुका आणि यंदाच्या चौथ्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही लोकांनी त्यांना विजयी केलं यावेळीची निवडणूक ही देशाचं लक्ष ही निवडणूक होती महाराष्ट्रात कुठेही गेला तर चर्चा अर्थाची वारामतीला काय होणार दिल्लीमध्ये गेलो तिथे त्याच्या बारामतीची परदेशात सुद्धा त्याच्या बारामतीची आणि लोकांना चिंता वाटायची पण ज्या वेळेला मतभेशी उजली त्यावेळेला बारामतीकर आपली वाहिवा बार जिथे त्या वाहिवाटीच्या बाहेर जात नाही याचा तो निकाल घेतात आणि माझ्या मताने जवळपास चाळीस पंचेचाळीस हजाराच्या फडताने सुफियाला तुम्ही लोकांनी विजयी केला मी तुम्हाला एवढीच खात्री देतो की देशाच्या लोकसभेमध्ये तुम्हा लोकांच्या मतदारसंघाचं नाव तुमचे नवे खासदार तुमचे खासदार એ ત્યાં ગાજવીસ રાહ નહી અને ત્યારે તે આત્તા બોલતાના કઈ અડચણી એડ શિક્ષણ સંસ્થા સારી અરસેચા ચૌકસી કર્મ गंधाचे आपण बांधले पाणी साचवलं पण पाण्यामध्ये प्रदूषणाचा त्रास व्हायला लागला चांगली असेल तर खाली निरा वागत राहील पाणी स्वच्छ राहिले नाही आणि त्यामुळे साहजिकच तुम्ही सगळे अस्वस्थ आहात पर्यावरण खात्याची जबाबदारी ज्यांच्याकडे त्यांच्याशी मी बोलेन शक्य झालं तर त्याच्या तज्ज्ञांना या ठिकाणी पाठवून कायमचा मार्ग कसा काढता येईल याचा विचार त्यातनं आपण करू आणि तेव्हा लोकांची सुटका त्यामध्ये करून एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो साखर कारखानदारी

त्याचं उसाचं खेच करायची नसेल या लोकांच्यासाठी आपण दुधाचा धंदा वाढवला त्यासाठी दुधाच्या सोसायट्या केल्या त्यासाठी दुधाचा के तालुका संघ केला आणि दुधाची विल्हेवाट एकेकाळी आपण पुण्याला जे करत होतो त्याच्यात बदल करायची गरज आहे लक्षात आल्यावर बारामतीला दुधाची फावदर तयार करायची डायनॅमिक्स नावाची कोणती कंपनी अमेरिकेत आणून आपण उभी केली आणि त्या दुधाचा था फावदर खासून चॉकलेट असो अन्य मिठाई असो त्याचे तीन कारखाने बारामतीला उभे केले आणि त्यामुळं दुधाची विजयवाट कशी लावायची ही आता अडचण झाली नाही आणि त्या कारखान्यात सुद्धा काही हजार लोकांना आज काम मिळायला लागलं आणि विकासाच्या दृष्टीनं त्याची मदत झाली त्यामुळे ऊस उस, ऊसाची साखर साखरपासून इसनाव वगळ्यांपासून वीज या गोष्टी तसं दूध दुधापासून पावडर पावडरपासून चॉकलेट अशा प्रकारची कारखानदारी आपण आपल्या भागात भागातून केली आणि शेतीला मदत होईल अशा प्रकारची व्यवस्था या कारखानदारीतून आपण आपल्या भागात केली त्याचा फायदा हा काही ना काही फावनास रोखात होतो पण त्याचे आणखीन काम करावं लागेल शिक्षणाचा दर्जा सुधारावा लागेल आणि आपली नवी पुढी ही वेगवेगळ्या क्षेत्रात सुरू कशी जाईल याची काळजी घ्यावी लागेल आणि ते काम करायचं असेल तर आपल्याला एका विचारानं खुशी फावलं टाकावी लागतील मी तुम्हाला खात्री देतो की कोणाचा किती विरोध असला तो विरोध तुम्ही लोकांनी लक्षात ठेवला नाही मी वेळ दिवसातून यावेळेला तालुक्यातल्या गावांच्यामध्ये जातोय आणि लोक गावचे सांगतात की निवडणुकीमध्ये काही लोकांचा विरोध खूप झाला झाला विसरून जायचं लक्षात ठेवायचं नाही सुविधाचं राजकारण आपण कधी करत नाही पण एक गोष्ट म्हणजे बारामती तालुक्यात जनतेने सिद्ध केली नेते गावाचे होते त्यांचं दुकान काही चाललं नाही का सामान्य माणसं जे आहेत साधी माणसं आहेत लहान शेतकरी आहेत कष्टकरी आहेत कामगार आहेत त्यांचं दुकान जोरात चाललं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये नवी फिरी तरुणांची फिरी ही फुलाई या तरुणांच्या फिरीच्या मार्फत गावाचा विकास <गणता> कसा होईल प्रश्न कसे सुटतील याच्यावर लक्ष देणं आम्हा लोकांची जबाबदारी राहील ती काळजी केली जाईल या सगळ्या तरुण फेरीला ज्यांनी निवडणुकीत पुढाकार घेतला त्यांना ताकद देणं त्यांच्या भाषीची वर आणि त्यांचे सोडून घेणं या कामात आम्हा लोकांचं लक्ष राहील एवढीच खात्री या ठिकाणी देतो तुम्ही लोकांनी स्वागत केलं त्याबद्दल तुम्हा लोकांना धन्यवाद देतो या निवडणुकीकडं मी मगाशी सांगितलं की सगळ्यांचं लक्ष होतं आज माझ्या माझ्याबरोबर एक रशियावरन मी आला आहे त्याचं नाव फित आणि त्यानं विचारलं कशासाठी येत आहे किंवा ना नाही गावात तुमच्या निवडणुका झाल्या ही काय पद्धत असते ही बघायला येते रशियात सुद्धा चर्चा झाली माझा उत्तीच्या निवडणुकीची आणि म्हणून तो स्वतः इथं आला आहे की काही हरकत नाही जी चर्चा सगळीकडे झाली तेव्हा एक इतिहास तुम्ही लोकांनी निर्माण केला त्याबद्दल तुम्हाला लोकांना धन्यवाद देतो आणि शिक्षा दा, गावाला जायला